तुम्ही केव्हाही शंकराची कुठेही मूर्ती पाहिली असेल तर तुम्हाला एक गोष्ट मात्र त्याच्यात स्पष्ट दिसली असेल, ती म्हणजे तपस्या. हातात त्यांच्या माळ आहे, जप करत आहेत आणि जनरली आपल्याला सगळ्यांना माहिती आहे तो म्हणजे जप आहे ओम नमः शिवाय. मी आत्मा शिवाला नमस्कार करतो. जर हा जप शंकर देवता करत आहेत तर हे स्पष्ट ते म्हणत आहेत की मी शिव नव्हे तर मी शिवाची आठवण करत आहे, त्यांच्या समोर नतमस्तक होत आहे आणि त्यांच्याकडून शक्ती प्राप्त करून घेत आहे. शिव हे परमात्मा आहेत आणि शंकर ही त्यांची रचना आहे. मग शिव शंकरामध्ये आपण बऱ्याचदा गोंधळून का बरं जातो? याचं कारण पण खूप वेगळं आणि रहस्यात्मक आहे. तुम्ही पहा, शंकराला जर नेहमी तपस्येत दाखवलं असेल, अगदी संसारी असावे परी नसावे अशा प्रकारची शंकराची पूर्ण कहाणी आहे की तो पार्वती समवेत फार थोडा वेळ पण कैलास पर्वतावर जास्तीत जास्त वेळ राहिले आहेत. सर्वात जास्त त्याचा वेळ हा तपस्येमध्ये जात असेल तर ज्याची तो आठवण करत आहे, ज्याचं स्मरण करत आहे, त्याची आठवण किंवा त्याचं स्वरूप हे त्याच्यामध्ये जसं काही फील होत आहे. पण खरं सांगायचं तर शिव हे परमात्मा आहेत आणि शंकर हे देवता आहेत. शंकराचं कर्तव्यही फार वेगळं दाखवलं आहे, तिसरा डोळा उघडणं आणि विनाश होणं. आपण सगळेजण ब्रह्मा, विष्णू आणि शंकर त्या तिघांचं कर्तव्य, त्याची महिमा तर त्याच्या कहाण्या भरलेल्या आहेत सगळ्या पुस्तकांमध्ये, पण त्यांच्या मागे करवून घेणारा हा निराकार आहे ते मात्र आपण आतापर्यंत नव्हतं ओळखलं. हा निराकार अजन्मा परमात्मा परमपिता शिव या साऱ्या सृष्टीसाठी तो एकदम गुप्त सेवा करतो आणि असा हा सेवा करणारा त्याच्यावर आपण हे बेलपत्र, त्रिदल असणारं बेलपत्र वाहतो. त्याचबरोबर धोत्र्याचं फूल असतं. आता पहा की लाईन लावून आपण विषारी फूल शिवावर अर्पण करतो, ह्याचा अर्थ काय आहे? इथेच आपल्याला त्याचा जो भोळेपणा आहे ना तो स्पष्ट होतो. त्याला भोळा साम शिव म्हटलं जातं. आता भोळा का, तर आपल्या सगळ्यांमधले दुर्गुण घेऊन त्या दुर्गुणांना रूपांतरण करण्याचं सामर्थ्य ज्याच्याकडे आहे तो Paramatma Shiv, सर्व गुणांचा भांडार. तो शांतीचा सागर आहे, तो प्रेमाचा सागर आहे, तो ज्ञानाचा सागर आहे. ज्ञानामृताचा म्हणणं जास्त योग्य आहे. तो त्याचबरोबर सर्व शक्तिवान आहे. तर असा हा शिव जो आहे आपल्या सगळ्यांमधलं विष तो प्राशन करतो, स्वीकार करतो आणि आपल्या सगळ्यांना गुणांनी परिपूर्ण करतो. शिवपिंडीचं दर्शन केल्यानंतर आपण पाहतो ते म्हणजे की शिवाच्या वरती अभिषेक चालू आहे आणि सगळेजण एक एक जसा जसा प्रवेश करतोय शिवशंभो.
हर हर महादेव हे नक्की तिथे ऐकायला येतं. मग शंभो शंभो म्हणजे नेमकं काय? तर शंभो म्हणजेच स्वयंभू, म्हणजेच ज्याला निर्माण करणारा कोणी नाही. आणि म्हणूनच तुम्हाला माहिती असेल की संपूर्ण भारतभरात, नेपाळमध्ये सुद्धा 12 ज्योतिर्लिंगांचं जे महत्त्व आहे ना, ती शिवलिंग असं म्हटलं जातं की ती स्वयंभू आहेत, म्हणजे कोणी ती बनवली नाहीत तर ती भूगर्भातूनच सापडली आहेत. मग आपण सगळेजण त्या स्वयंभू शिवाला आपण जेव्हा पाहतो, दर्शन करतो, तेव्हा आपल्याला कळतं की खरोखरच यांच्यावरती कोणी नाही, सर्वोच्च आहे. आणखीन एक गोष्ट समजून घेणं महत्त्वाचं आहे, ते म्हणजे उप आणि वास या दोन शब्दांनी मिळून उपवास बनलाय. उपवास फक्त खाण्याचाच असेल का? खाण्याचाच असेल तर आज महाशिवरात्रीच्या दिवशी सगळ्या माता भगिनींना फक्त पदार्थांमध्येच सगळी बुद्धी गुंतलेली आहे की काय बनवायचे, आज हे नाही खायचंय, आज ते नाही खायचंय, बस त्याच्यातच त्या बिचाऱ्या गुंतलेल्या आहेत. मग आपली बुद्धी परमात्म्याकडे कधी बरं लागणार? उप म्हणजेच निकट, जवळ, आणि वास म्हणजे राहणं. आता उप निकट कोणाच्या? खाण्याच्या? नाही, आज वास्तविक असंच घडतंय की खाण्याच्याच आपण सगळेजण जवळ राहतोय, पण घडलं पाहिजे ते म्हणजे त्या शिवलिंगाच्या, शिवपरमात्म्याच्या, त्याच्या आठवणीच्या सतत जवळ असणं इथे अपेक्षित आहे.